बीड जिल्हा म्हणून एकतर तिच्यासोबत हिंसा झाली किंवा आणखीन काही कुठलं कट कारस्थान आहे, हे सगळं शासनाने अति खोलवर जाऊन त्याचा पाठपुरावा केला पाहिजे.
कारण त्यांनी कारवाईच होऊ दिली नाही ना, कारण ती म्हण त्यांना असं वाटलं की कारवाई झाल्यावर आम्ही त्याच्यात गुंतलं जातो, मग त्यांनी काही पुरावा नष्ट केला नाही. अक्षरशः तिनं माहितीचा अधिकार पण दिलेला आहे. एवढं तिनं स्वतःचं डोकं चालवूनही त्या लोकांनी की ही बीड जिल्ह्यातली मुलगी आहे आणि बीड जिल्हा अगोदर तर सगळ्यांच्या डोळ्यात सलतोय, कारण बीड जिल्हा म्हणलं की नको वाटते, आपला जिल्हा खेचलेल्यासारखा आहे प्रत्येक जिल्ह्याला, त्याच्यामुळं त्यांना काय वाटलं आणि काय नाही त्या मुलींचा घातपात केला त्यांनी, त्यांना प्रवृत्त केलं तिनं आत्महत्या करावं अगर काय करावं, तिला खूप त्रास दिला त्या लोकांनी. एवढ्या अधिकाऱ्यांना असा त्रास देतील असं वाटलं सुद्धा नव्हतं.
साहजिकच गोष्ट आहे विश्वास उडणे, कारण की एवढंही स संपदाचा त्यांनी छळ करून ही वारंवार तिने तक्रार केलेली आहे, माहितीचा अधिकार दिलेला आहे, तरी तिला कुठल्याही न्याय न्याय मिळाला नाही आजपर्यंत.
डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देण्यासाठी एकल महिला संघटनेच्या अ, कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. मात्र त्या या पूर्ण प्रकरणाकडे कसं पाहताय आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पहिल्यांदा अ, संपदा मुंडे यांनी माझ्यावर जो अन्याय होत आहे याची मागणी केली, मात्र वरिष्ठाकडून कुठलीही त्याची दखल घेतली गेली नाही आणि टोकाचं पाऊल आता तिने उचललं गेलं. काय प्रतिक्रिया या कुटुंबियांना सांत्वनपर भेटीनंतर?
एकतर गरीब बिकट परिस्थितीतून ही मुलगी कुठंतरी तिनं यशाचं शिखर गाठलं होतं आणि तिच्यासोबत खरोखरच कुठंतरी अन्याय झाला आहे हे आपल्याला सगळ्यांना डोळसपणे दिसतंय. अत्यंत एकतर आपला बीड जिल्हा हा ऊसतोड कामगार म्हणून ओळखला जातोय आणि त्यातली त्यात बीड जिल्ह्यात राहणारी माणसं दुर्मिळ असलीत, मग त्या बीड जिल्ह्यातून जर एखादी मुलगी उंच शिखर गाठते, मेडिकलचं शिक्षण घेऊन ती तिची स्वप्न पूर्ण करते, तर ह्या लोकांना काय असं झालं असेल की बीड जिल्हा म्हणून एकतर तिच्यासोबत हिंसा झाली किंवा आणखीन काही कुठलं कट कारस्थान आहे, हे सगळं शासनाने अति खोलवर जाऊन त्याचा पाठपुरावा केला पाहिजे व संपदा आणि तिच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि हा न्याय मिळवण्यासाठी आपण सगळेच एक माणूस म्हणून माणसासारखं जगण्यासाठी, तिच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण सगळे सगळ्यांनी एकजुटीने एकत्र यायला पाहिजे आणि तिच्या कुटुंबाला न्याय मिळवून दिला पाहिजे.
हे दोन जे आरोपी आहेत जेणेकरून त्याचा उल्लेख हातावरती केला होता, मात्र त्या अगोदर देखील तिला त्रास जे आहे ते खासदारांच्या पी ए कडून झाल्याचं त्यांना त्या पत्रामध्ये नमूद केलंय, मात्र त्यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही.
कारण त्यांनी कारवाईच होऊ दिली नाही ना. कारण ती म्हण त्यांना असं वाटलं की कारवाई झाल्यावर आम्ही त्याच्यात गुंतलं जातो. मग त्यांनी काही पुरावा नष्ट केला नाही. अक्षरशः तिनं माहितीचा अधिकार पण दिलेला आहे. एवढं तिनं स्वतःचं डोकं चालवूनही त्या लोकांनी की ही बीड जिल्ह्यातली मुलगी आहे आणि बीड जिल्हा अगोदर तर सगळ्यांच्या डोळ्यात सलतोय. कारण बीड जिल्हा म्हणलं की नको वाटते, आपला जिल्हा खेचलेल्या सारखा आहे प्रत्येक जिल्ह्याला. त्याच्यामुळं त्यांना काय वाटलं आणि काय नाही, त्या मुलींचा घातपात केला त्यांनी. असं वाटलं नाही की त्यांना प्रवृत्त केलं तिनं आत्महत्या करावं अगर काय करावं. तिला खूप त्रास दिला त्या लोकांनी. एवढ्या अधिकाऱ्यांना असा त्रास देतील असं वाटलं सुद्धा नव्हतं.
खरं तर जे तपासणी अधिकारी आहेत ते त्या जिल्ह्यामध्ये न राहता इतर जिल्ह्यामध्ये अ, त्या तपासणी अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी अशी कुटुंबियांची मागणी. आता खरं तर तिथल्या स्थानिक यंत्रणेवरला विश्वास जो आहे तो या कुटुंबाचा उडाला असं वाटतं.
साहजिकच गोष्ट आहे विश्वास उडणे, कारण की एवढंही स संपदाचा त्यांनी छळ करून ही वारंवार तिने म- न- तक्रार केलेली आहे, माहितीचा अधिकार दिलेला आहे, तरी तिला कुठल्याही न्याय न्याय मिळाला नाही आजपर्यंत. त्या लोकांनी तिला एवढं दबावाखाली घेऊन की तिला अं, आत्महत्या करण्यास तिला प्रवृत्त केले. अशा नराधमास जे कोणी आरोपी असतील, आणि हे दोन तर आरोपी आहेच मुख्य, पण त्यांच्या पाठीमागं जो कोणी अडून असेल त्यांना सुद्धा मला तर वाटतंय की न- सखोल त्यांची न- माहिती घेतली पाहिजे, त्यांच्यावर सखोल अ, कारवाई शिक्षा झाली पाहिजे त्यांच्यावर. आणि जोपर्यंत संपदाच्या आईवडिलांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा एकल महिला संघटना म्हणून अ, न- सारखं निवेदन देणं, मोर्चा, आंदोलन अ, मागे हटणार नाही, ही मी एक अ, संपदाच्या आईवडिलांना आश्वासन देते.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर एकल महिला संघटनेच्या वतीने या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या वडगावमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, बीड.